नमस्कार मित्रांनो, तुमच्याकडे असणारा तुमचं ओरिजिनल मतदान कार्ड हरवलं असेल किंवा खराब झालं असेल तर तुम्हाला नवीन मतदान कार्ड पी व्ही सीचं प्लॅस्टिकचं कशा पद्धतीने ऑर्डर करायचं याबद्दलची संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. हे कार्ड ऑर्डर केल्यानंतर तुम्हाला दहा ते पंधरा दिवसामध्ये हे कार्ड तुम्हाला पोस्टाच्या माध्यमातून तुमच्या घरी येते. तर अशा पद्धतीचे मित्रांनो हे प्रोसेस आहे. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला तुमचं अकाउंट तयार असणं गरजेचं आहे. नसेल तर तयार करून घ्यायचं आहे अकाउंट. त्यासाठी प्लेलिस्ट आहे खाली कमेंट सेक्शनमध्ये, तिथून तुम्ही मदत घेऊ शकता. इथे आल्यानंतर लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला फॉर्म नंबर आठवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचं स्वतःचं जर तुम्हाला रिप्लेसमेंट करायचं असेल मतदान कार्ड तर इथे सेल्फवरती क्लिक करायचं आहे. इथे तुमचं मतदान कार्ड नंबर ऑटोमॅटिक येऊन जाईल. जर तुमच्या फॅमिली मेंबरपैकी किंवा कोणाचं मित्राचं करायचं असेल तर ऑदर सिलेक्ट करायचं, त्यांचा मतदान कार्ड नंबर टाकायचा आहे. मतदान कार्ड नंबर माहिती नसेल तर कसं शोधायचा त्यासाठी तुम्ही कमेंट करू शकता, मी तुम्हाला रिप्लाय देईल. त्यानंतर इथे तुमचा नंबर टाकल्यानंतर डिटेल दाखवेल, ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमचं कोणत्या यादीमध्ये नाव आहे, कोण सिरियल नंबर किती आहे ते दाखवेल. तर आता इथे चार ऑप्शन दिसते, shifting, correction, issue of replacement EPIC आणि एक request marking as a personal disability. तर आपल्याला तीन नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे, इश्यू रिप्लेसमेंटचं. हे निवडल्यानंतर तुम्हाला आता काहीच करायचं नाही, डायरेक्ट इथे माहिती दिसेल, तुमचं मतदान विधानसभा नंब विधानसभा क्षेत्राचं नाव दिसेल, नंबर दिसेल. आता तुम्हाला नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुमचं जे काही तुम्ही मतदान कार्डचा नंबर टाकला त्यांचं नाव आणि इथे मतदान कार्डचा नंबर दिसेल. खाली इथे तुम्हाला आधार नंबरची डिटेल टाकायची असेल टाकू शकता. आधार नंबरवरती क्लिक करून इथे तुम्ही आधार नंबर टाकू शकता. त्यानंतर खाली आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबरचा ऑप्शन आहे, सेल्फवरती क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबरसुद्धा इथे टाकू शकता. जर इथे ऑलरेडी रजिस्टर असेल तर नाही टाकला तरी चालेल. आणि नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर आता additional for issue replacement EPIC without correction ही ते माहिती तुम्हाला भरायची आहे. तर यामध्ये आता तीन ऑप्शन आहेत, lost, destroy to reason beyond control like food, floods, fire, other natural इथे ई टी सी आणि म्युच्युलेटेड. तर तीनपैकी एक ऑप्शन निवडायचं आहे. पहिलं निवडलं लॉस्ट तर तुम्हाला एफ आय आरची कॉपी अपलोड करावी लागेल. तर इथे दुसरा ऑप्शन आहे, दुसरा ऑप्शन निवडायचा आहे तुम्हाला destroy by the reason beyond control like flood, fire, other natural disaster. अशा पद्धतीचं तिसरं ऑप्शनसुद्धा निवडू शकता. दोनपैकी एक कोणताही निवडू शकता. पहिल्या ऑप्शनमध्ये तुम्हाला एफ आय आरची कॉपी लागेल, तर इथे मी दुसरा ऑप्शन निवडतो आणि दुसरा ऑप्शन निवडल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं जे काही ठिकाण आहे, तुमच्या गावाचं शहराचं नाव टाकायचं आहे, डेट दाखवण्यात येईल. डेट जे जी दिसेल ऑटोमॅटिक आणि इथे तुमच्या गावाचं शहराचं नाव टाकायचं आहे आणि नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे ब्ल्यू रंगाच्या. त्यानंतर आहे तसा इथे कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला प्रिव्ह्यू अँड सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमचा अगोदर अकाउंट तयार करायचा आहे, त्यामध्ये तुमचा मतदान कार्ड नंबर टाकून सर्व प्रोफाईल कंप्लीट करायचे आहे आणि इथे नंतर हे अप्लाय करायचं आहे. त्यानंतर प्रिव्ह्यू करायचं आहे. तर अकाउंट तयार करण्याचा व्हिडिओ जे आहे ते ऑलरेडी इथे प्लेलिस्टमध्ये तुम्हाला मिळून जाईल, जेणेकरून हा व्हिडिओ मोठा होणार नाही म्हणून तो पार्ट आपण इथे स्किप केलेला आहे. अकाउंट कशा पद्धतीने तयार करायचं या पोर्टलवरती डायरेक्ट आपण अप्लाय कसं करायचं त्याची प्रोसेस इथे पाहत आहोत. तर आता फॉर्म आपला सक्सेसफुल कंप्लीट झालेला आहे. संपूर्ण माहिती चेक करायची आहे. सर्व माहिती बरोबर असेल तर सबमिटवरती क्लिक करायचं आहे, येस करायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला एक रेफरन्स नंबर मिळेल, मोबाईलवरती मेसेजसुद्धा येणार आहे. त्यानंतर डाउनलोड ॲक्नॉलेजमेंटवरती क्लिक करून हे पी डी एफ डाउनलोड करून घ्यायचे आहे आणि हा नंबर कॉपी करायचा आहे. हा जो काही सिरियल नंबर आहे किंवा रेफरन्स नंबर आहे याला कॉपी केल्यानंतर तुम्हाला त्याचं स्टेटस चेक करायचं आहे. तर आता पी डी एफ आपली डाउनलोड झालेली आहे, ओके करायचं आहे. स्टेटस चेक करण्यासाठी ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटसवरती क्लिक करायचं, नंबर पेस्ट करायचं इथे आणि स्टेट सिलेक्ट करून सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमचं इथे स्टेटस दाखवेल, रेफरन्स नंबर दाखवेल, नाव दाखवेल. आता स्टेटस करंट स्टेटस सबमिट झालेला आहे. जेव्हा हे ॲक्सेप्टेड होईल त्यानंतर तुम्हाला दहा ते पंधरा दिवसानंतर तुम्हाला जे काही तुमचं मतदान कार्ड असेल ओरिजिनल तुमच्या घरी पोस्टाच्या माध्यमातून पाठवण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो हे एकंदरीत प्रोसेस आहे. तुमचं जर वोटर कार्ड खराब झालं असेल किंवा हरवलं असेल तर आता दहा ते पंधरा दिवसानंतर वेट केल्यानंतर तुम्हाला पोस्टाने अशा पद्धतीचा एक तुम्हाला पोस्टाच्या माध्यमातून इथे पार्सल येईल. याच्यामध्ये तुमचं मतदान कार्ड राहणार आहे. वरून अशा पद्धतीचं डिझाईन राहील, बॅक साईडला अशा पद्धतीचं तुमचं नाव राहील, तुमचं कुठून आलं हे तुम्हाला ते जिल्ह्याचं ठिकाणाचं नाव राहील, तुमची जी काही विधानसभा असेल ते त्याच्या आतमध्ये तुम्हाला अशा पद्धतीचे मतदारांसाठी प्रतिज्ञा हे लेटर पाहायला मिळेल. त्यानंतर याच्या खाली तुम्ही संपूर्ण इथे माहिती तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचं. त्यानंतर त्यानंतर दुसरा एक याच्यामध्ये लेटर आहे जिल्हाधिकारी जिल्हा निवडणूक अधिकारीतर्फे. याच्यावरती सुद्धा तुम्हाला माहिती वाचायची असेल तर इथे वाचू शकता. जे काही उमेदवार किंवा इथे मतदार आहे त्यांच्यासाठी ही माहिती आहे. याच्यामध्ये कशा पद्धतीने तुमचं कार्ड आहे, एक मत मतदार मार्गदर्शिका आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये याला ओपन केल्यानंतर जे काही वोटर हेल्पलाईन ॲप आहे ते कशा पद्धतीने तुम्हाला यूज करायचं त्याची माहिती सांगण्यात आलेली आहे. तसेच या व्यतिरिक्त इतरही माहिती तुम्ही या जी काही कार्ड आहे किंवा इथे पुस्तिका याच्यामध्ये वाचू शकता. त्यानंतर E V M V P V V PAT जे आहे ते त्याच्यामध्ये कशा पद्धतीने तुम्हाला मतदान करायचं आहे त्याच्याबद्दलची सुद्धा माहिती सांगण्यात आलेली आहे. आणि हे जे काही तुमच्या याच्यामध्ये आणखीन तुमचं जे काही मतदान कार्ड आहे ते अशा पद्धतीने तुम्हाला मतदान कार्ड फ्रंट साईड आणि बॅक साईडने अशा पद्धतीने पी व्ही सी कार्ड तुम्हाला जे आहे ते पोस्टाच्या माध्यमातून मिळणार आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो एकंदरीत प्रोसेस होती. जे कोणी मित्र असतील आपले त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद.